आता तू काय कर, मुगातलं गावात काढ.
हा. हा.
हं? मी तवर तिकडे त्या बायांनी बोललंय, तिकून त्यांच्याकडून जाऊन येते.
आता शेंगा बी तोडते मग मुगाच्या.
हा नाही, आधी गवतच काढ, मग मुगात शेंगा तोडू.
हा.
अजून लई नाही आल्या तोडायला बरं का. तिचं काहीतरी काम होतं थोडंसं, मग तिचं काय आहे बघून येते.
हा.
ते आपले होते 10-5 रुपये, ती घेऊन येते मी तिच्याकडून.
बरं चालतंय या. हो हो.
आणि मुग नको उपटू, ओके, गवत गवत काढ ह्यातलं.
नाही. हा.
हा ते मी येते तवर लगेच माघारी.
हो.
हा
हा हा.
आणि जाऊ का मग? हा लगेच येते मी माघारी.
हा या जाऊन काढते मी.
हा
हो.
लवकर ही कर बाय. हा
हा हा. आता आत्या म्हणल्यात ना गवत उपट नसतं, मी काय करते मुगाचं बी उपटते आणि त्याच्या शेंगा बी तोडून ठेवते, म्हणजे दोन्ही काम होते. ह्याच्या आहेत आता, ह्याच्या शेंगा घेते तोडून. कशाला इथं राडा ठेवू मग, कशाला उगाच हे ठेवायचंय, नुसतं राडा दिसतंय.
चल, लय काम होतं बाई, एवढं गावात काढावं लागन. चल बाई पटापटा, लय काम आहे. शेंगा तोडायच्या, त्यात मुगावर औषध मारायचं, फवारा, गावात काढायचं राहिले. झालं बाई, किती काढलं ग?
ठीक आहे.
आता कसला कार झाला बाय ह्यो. अगं काजल, तुला मी म्हणलं होतं गावात काढ.
मग ही मी नाही का म्हणलं तुम्हाला, मग मी मुगाच्या बी शेंगा तोडून ठेवते म्हणून.
अगं पण ते मुग तोडाय आलाय का?
मग ही नाही का, हे बघा की शेंगा.
अगं मग त्या कावळ्या शेंगा इथं खायच्या, अजून ते हिरव्या झाल्यात का काळ्या शेंगा अजून काय झालंय? दोडा कुठं जावा का नाही जावा? दोडा मी सांगून गेलते ना तुला गोडवणी.
आता मला काय माहिती मग कसं असतं ते, मला वाटलं हाय चांगलं आहे म्हणून म्हणलं चला उपटा, खायला बी होत्या म्हणलं सगळ्यांना.
पर ते तोडायच्या तर तोडायच्याच नाही नुसत्या खायला तोडायच्या हातात, पण तो सगळं उपटून टाकला. आता त्याला काय येईन का आता पुन्हा?
ते तसं उपटत नाहीत होय.
असं उपटी त्यात होय. आता ह्याच्यात परत माल येईन का आपल्याला?
तर मला वाटलं की ते उपटायचं आणि त्याच्या शेंगा तोडून घ्यायच्या आणि ते टाकायचं. मग म्हणलं तर तिकडे तुम्ही कसं साफ केलंय सगळं ते, मग मी म्हणलं इथं.
अगं मग त्याच्यात आपल्याला मुगच नव्हता म्हणून ती खुरपिवलं मी. तू गेली तिकडं माहेराला एक दिवस गडी म्हणून मी ती खुरपिवलं होतं, त्याच्यात काहीच नव्हतं. आणि ह्याच्यात मूग नाही बाई, एवढा मोठा मूग दिसत नाही बाई. आता तुला सांगितलं मी, सांगितलं किती किती उशीर झालं बरं गेले, फक्त एक अर्धा तास बी नाही मला झालं जाऊन, आणि तो असला कुटाणा करून ठेवला दाडा. काय तुला कळत आहे का नाही?
आता मला काय माहित, माहित असतं तर मी कशाला उपटलं असतं मग. आता माहित झाले, आता नाही उपटायचे.
आ तरी त्या म्हणत होते मी, ती पोरग बी ऐकत नाही आपल्याला. म्हणत होते आपल्याला असलं शहरातलं नको का, आपल्याला शेती पुती आपलं खेड्यातलं करा गावडाळ. ते आपलं घेतलं केला देखना दिवाण ठेवा भीतीवर, आता काही करून ठेवायचं.
आता मग तुम्हाला एवढंच माहित होतं, मग मला नाही येत तर मग कशाला करायचं? नव्हतं करायचं मग तुम्ही पण उगाचच मला बोलायला लागले आता.
हा सांग बरं आता इथं नुकसान झालंय का नाही झालं सांग बरं तूच आता.
आता मला माहित असतं तर मी केलं असतं का? तुम्ही मलाच बोलायला लागले उलट. मग मला सांगून जायचं ना ती झाड उपटू नको म्हणून.
आता तशी तर सांगून गेले, म्हणलं काजल फक्त मुगातलं गावात काढ, तुरीतलं मुग तसंच राहू दे असं सांगितलं का नाही मी?
आता मला नव्हतं माहिती, मला वाटलं ते झाड उपटून त्याच्या शेंगा तोडत्यात.
आता पण तू माहिती नाही आणि गुन्हा तर केलाय पण तरी कबूल होतीस का?
काय कबूल होतीस का? आता तुम्ही उगाचच बोलायला लागलेत मला.
उगाच कशाच तुझाच आगावपणा करायचा, मग म्हणते का आत्या उपटलंय आता जाऊ द्या खात्यान गुर काय असं म्हणाय आहे का तोंडाला येतंय का वाचा वाट?
मला तरी काय माहिती, मला ते बी नाही माहिती ते गुरं खात्यात म्हणून.
हा बघा आता कसं सांगा का बॉम्ब लावतोय मोर आणि तसं तोंड का म्हणून करते काय काय माहिती काय तुला एवढं दगड घातला काय तुझ्या डोक्यात?
आता मला माहितच नव्हतं म्हणते मी, माहित असत मी असं केलं बी नसतं.
हा तरी तसं तोंड करायचं जणू काय हाणल्या मारल्यासारखं. काय दडा बोललं तरी तुम्हाला किती राग येतोय ग लगेच तोंड आणि तीन तसं करीती जणू काय तुला मारलंय जसं काय म्या.
तुम्ही किती बोलता बरं आहे सांगा बरं.
बघ बाय आता या पुरीचं नवाल बाय आता ही काय काय रोडती बाय आता हक बाय आता कसला कुटाणा झाला आहे.
काय झालं काय झालं?
अरे बघ ना हक काय केलंय. म्हणलं त्या शेजारीचं पैसे होते तिच्याकड, म्हणलं घेऊन येते आणि म्हणलं इथं नुसतं ह्यातलं गावात काढ
तू रड नको, थांब जरा,
आणि तर तिने सगळं मुगच उपाटलंय. अगो बाय अरे म्हणलं मुगवानच.
थांब जरा, थांब एक मिनिट, एक मिनिट थांब, तू रड नको, थांब.
हा बघा बघा आता ह्यो कसला कुटाणा आहे ह्यो.
मोकाच गळा काढला. बरं झालंय काय?
अरे नुसतं तिला म्हणलं गावात काढ्या मुगातलं आणि मुग नको उपटू, मी येते तिकून शेजार निकून पैसे घेऊन.
हा हा,
तर तवर हो का येऊस तर मुगच उपटलं भासा भासा.
अगं पण तुला कळत नाही काय? तिच्या कशाला नादाला लागलीस? हा मग उपाडलं तर काय व्हायला लागलंय?
तर बघ मग आता तर लय फूस गावली तिला.
नको रडू तू, दम धर जरा, मी आहे की एवढा मोठा.
मला माहित नव्हतं ते कसं करायचं, मी उपटलं शेंगा तोडल्या मी.
काय तुला बी कळत नाही. ती एकदा निघून गेले पुन्हा येईन का? मग तरी पुढच्या वर्षी येईन. कवा तुम्हाला कळायचं काय बाबा कम.
आता आम्हालाच कळत नाही कारण तुम्हाला सगळं कळतंय ना.
अगं पण काय तिला माहित नसेल काय केलं असेल कसं.
काय बोल अशी फूस दिल्यावर कशाला मग होत आहे मग बघा उदा उदा करीत हिंडा
नाही नाही, उद्या उद्या नाही करायचं ते.
काय तर.
कसं काय झालं हे?
अगो बा काय तुझं कसं ग आता तर तू ते आला मग काय त्याला ते आला तर तू जास्तच रडायला लागली, काय तुला केलं
अरे नको
मला नव्हतं माहित.
तू नको रडू बाबा. काय तुला आई कळतच नाही. हा नसन तिला माहिती काय उगा एवढं नाद.
मला काय पण बोलल्यात, मला मला म्हणल्यात कशाला असली करून आणली.
काय म्हणली ती? होय
मग कशाला आणली म्हण?
अग
तो तुझा होता ना तो जा पुण्या मुंबईला जा पुण्याला, पुण्याला गेला की झालं झालं का?
अग सोनं इकडे पोरगी इकडे, तुला कवा मोल कळायचं तिचं? मला काय कळच ना कुठलं काय.
आता कसं मोल कळायचंय आता हे कुणा कोणत्या पद्धतीचं?
तू नुसतं ते नुसतं हे मोडलंच म्हणून तिच्या एवढं मागं लागलीस. ते उद्या माहेराला निघून गेले पुन्हा येईन का काय ग?
आणि मग काय करा आता आम्ही जा मग आम्ही जातो निघून, राहा तुम्ही दोघं.
तू नको जाऊ कुठं, पण तिला त्रास देऊ नको ना. ती असं रडलं की मग मला
अरे काय त्रास दिला काय बोलले बाय तुला?
मी जाणारच आहे, जाणारच
नको जाऊ.
हा, मी आहे ना बाबा तुला.
आज तुला काय बोलले सांग ना.
मला म्हणतात कशाला आणली असली करून, नव्हती करायची म्हणतात, त्या पोराला कळलं नाही.
होय. हा काय लेकरू ते सोन्यासारखं, तुला कसं कळत नाही काय बाबा?
काय कुठं ना झालाय बाया, काय वाढवून सांगतोय आणि काय तरा आणि काय घरात भांडणं, काय पटत आहे तुमची तुमच्या जीवाला बाबा नो.
तू
आता काय कुठं ना झालाय बाबा, हे रोजच कर कसा कसा आहे रे घरात हे?
घर कसा तू करतीस ती नाही करीत, नुसतं मोडलं म्हणूनच तिच्या माग लागली एवढं काढून लगे काय.
अरे मोडलं नाही, उपटून टाकलंय, तुला तरी दिसतंय का नाही?
मग नसलं कळलं तिला, कळलं कशाला करायचं येड्यावानी.
मला सांगितलं असं बी नसतं उपटलं.
काय
तिला नाजूक लेकरू, लगेच तिच्या डोळ्यात पाणी येतंय.
हा मग आता धरा, आता तू असं औस धरीत बस झेलीत.
मला बी कधी कधी राग येतो, मी हात उचलीत नाही, पण उगाच गप गप नको करू. तुला नाही बाबा हे काय बघ कशी करायची आता, लय अवघड होऊन बसलं हे.
लय अवघड होत बसलाय. मग गी मांडीवर आणि दी बर झोप थापटून, आम्ही करतो काम आणि तुझा होऊन दे.
तेवढं केलं असतं पण कामाचा टाइम आहे ना, आता नाही जमत ते.
आ काय लाकान काय काय मला तर काहीच कळना बा घरात कसं चाललंय ते.
तू नको रडू. काय नाही कळायला ते, मग आता काय सांगायचं आणि काय बोलायचं, असं कशाला नादाला लागलीस आणि काय, लय लवकर पाणी येते डोळ्याला तिच्या. आता कसं थांबवायचं तूच सांग, मी काहीच बोलत नाही. थांबवायचं कसं तिला?
मला काय माहिती कसं थांबवायची ती, कसं थांबवायची ती तुला माहिती असेल ना.
मी मम्मीला नाव सांगते माझं.
शेत कुणाचं? अरे यार मी काय केलंय बाबा? शी
आ काय मम्मी बी लाडाची आणि तू कौतिकाची. आता ही काय करायची नाही, मुगवान उपट एवढं गावात काढा, काय करा, आमचं माझा तिकडं खप करते जाऊन, म्हणजे तुम्हाला समाधान होईल. जगाच्या आखरीत नवरा आणि बायको आहे, जगाला बी देखण्या बायका केल्यात बाबा, पण तुझ्या वणी नाही बाबा ही इतकं आखरीत लय आखरीत करीतात.
जा तू जा, इथं जा, काडी टाकली आता काय अवघड होऊन बसलंय सगळं.
हे?
तू नको कशाला रडालीस बाबा तू, मग हे रुमाल तरी घेऊन डोळे पोस. हा ते येईन बमराळ खाली, नको हे करू. काय आता
मी आता निघूनच जात असते. तुमची आई मला म्हणती हेच नाही करत आणि तेच नाही करत.
काय नाही केलं म्हणावं म्या. तू कशाला रडालीस? मी आहे ना बाबा एवढा मोठा इथं, मी असल्यावर तुला काय करायचं?
तुमच्या समोर बोलून गेलं मला किती.
मी नव्हतो इथं, तुला माहित नाही का तेव्हा? नको रडू, येणं करू नको, चल जाऊ दे ते कुठं मुगून कायचं काय इथं निघालं आपल्या बांबराला बाहेर काय उगाच. आता रडणं तरी बंद कर, नाही तर करी चला.